नगर परिषदेतील पाणीपुरवठा विभाग यांना वारंवार तक्रारी देऊन एक वर्षापूर्वी धरणे आंदोलन करून करमाळा शहरातील विविध विभागातील पाणीपुरवठा होत नाही पाणीपुरवठा अधिकारी कर्मचारी यांना तक्रार करून देखील काही फरक पडत नाही यापूर्वीसुद्धा जिल्ह्यावर भयानक दुष्काळाचं सावट पडलेलं होतं आणि त्यावेळी पाण्याचे योग्य नियोजन होत होतं मात्र सध्या प्रशासक नेमणूक असल्याने करमाळा शहरातील आया बहिणींना पाण्यासाठी संघर्ष करावा लागत आहे शहरातील प्रत्येक घराणे हे श्रीमंत नाही त्यांना पाणी विकत घ्यावे लागते त्याकरिता त्यांना एक हजार ते दोन हजार पर्यंत पाण्याचा टँकर विकत घ्यावा लागतो ते घेण्याकरिता देखील कामधंदे आर्थिक रोजंदारी सोडून पाण्याच्या मागे धावावे लागत आहे याबाबत कर्मचारी बघ्याची भूमिका घेत आहेत पाण्याबाबत विचारणा केल्यास पाईपलाईन दुरुस्ती करायची आहे ती खराब झालेली आहे ती बदलावी लागेल बदलण्याकरता पुरेसा निधी नाही अशी उत्तरे अधिकाऱ्यांकडून मिळत आहेत आणि या गोष्टीला सर्वस्वी जबाबदारी अधिकारी आणि कर्मचारी वर्गच आहे पाणीपुरवठा चार ते पाच दिवसातून एकदा येतो आणि त्यातही सर्व कामं बाजूला सारून पिण्यासाठी वनवन करावी लागते त्यामुळे करमाळ्यातील परिस्थिती पाण्यासाठी बिकट होत आहे करमाळा आणि पाण्यावाचून तरमळा अशी गत झालेली आहे धरण उशाला आणि कोरडघशाला अशी परिस्थिती सध्या होत आहे त्यामुळे वंचित बहुजन युवा आघाडी एक हात मदतीचा म्हणून करमाळा नगर परिषदेसाठी आर्थिक निधी उपलब्ध करण्याकरिता भीक मागं आंदोलन करून करमाळा नगर परिषदेस आर्थिक हातभार लावण्यासाठी येत्या शुक्रवार दिनांक चोवीस पाच दोन हजार चोवीस रोजी करमाळा शहरात भीक मागून आंदोलन करणार आहे आणि असा इशारा वंचित बहुजन युवा आघाडी जिल्हाध्यक्ष साहेबराव वाघमारे यांनी दिलेला आहे निवेदन मुख्याधिक मुख्याधिकारी करमाळा तहसीलदार पोलीस निरीक्षक यांना देण्यात आलेला आहे यावेळी अध्यक्ष गणेश कांबळे तालुका संघटनक महावीर पोळ तालुका उपाध्यक्ष संभाजी कांबळे तालुका संघटक तुकाराम घोंगडे शहर उपाध्यक्ष साधू चौथमहाल राहुल कांबळे अक्षय ससाने कालिदास पवार चंद्रकांत साळवे राहुल दामोदरे दादा पवार चंद्रकांत साळवे राहुल दामोदरे दादा आरणे राहुल सरोवडे चंद्रकांत पवार विजय कांबळे तेजस ठेंडे वंचित बहुजन युवा आघाडीचे जिल्हा तालुका शहर पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते वंचित बहुजन आघाडीचा विजय असो श्रद्धेय वासे वांबेडकर तू आगे बढो आज वंचित बहुजन आघाडीच्या वतीने करमानगर परिषद ए जाऊ का कात्या घेया पाण्याची आहे आज नगरपालिकेने नगरपालिका अधिकारी व कर्मचाऱ्यांकडून या प्रकरणाकडे डोळे झाकारण्याचा प्रयत्न केला जात आहे हे प्रकरण होत असताना आज नगरपालिकेचे कर्मचारी व अधिकारी बघ्याची भूमिका घेताना दिसून येत आहे ही भूमिका घेत असताना त्यांना वारंवार तक्रारी निवेदनं देऊ सुद्धा त्यांच्याकडून या प्रकरणाची दखल घेतली जात नसताना हे प्रकरण अत्यंत गंभीर स्वरूपाचे आहे आज कर्माशारातील तमाम सर्व ना नागरी वस्तीतील लोक विविध भागातील आया बहिणी आज रस्त्यावर हांडे घेऊन व घागरी घेऊन पाण्यासाठी भटकंती करताना दिसून आहे हे प्रकरण त्यांच्या निदर्शनास येऊन देखील हे आज अधिकारी व कर्मचारी सुस्तवलेल्या प पद्धतीने वागत आहेत हे प्रकरण अत्यंत गंभीर स्वरूपाचे आहेत आज एक एक प्रकरण असं बघितलं तरी एखाद्याचं घर उद्ध्वस्त होईल अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे या करमाळा आणि पाळण्या वाचून तरमाळा अशी परिस्थिती निर्माण झालेली असताना आज यांना गेल्या दोन हजार तेवीस रोजी सतरा फेब्रुवारी रोजी या पाण्यासंदर्भात वंचित भोजन व आघाडीच्या वतीने आंदोलन करून त्या ठिकाणी उपोषण करण्यात आलं होतं त्यावेळेस त्यांनी लेखी स्वरूपात असं कळवलं होतं की आपण करणार शहरातील ज्या काय नागरी समस्या आहेत त्याला अत्य अत्यावश्यक समजून आम्ही त्या स्वरूपात करण्याचा लेखी स्वरूपात त्यांनी आश्वासन दिलं होतं पण त्या आश्वासनाला त्यांनी कोणतंही शब्द न पाळता त्यांनी मनमानकार मार्ग केलेला दिसून येत आहे आज पुरवठा अधिकाऱ्यांना सर्व ठिकाणी लक्ष घालण्यासाठी वेळ आहे पण पाणी पुरवठा व्यवस्थित करण्यासाठी वेळ नाही महाराष्ट्रात व जिल्ह्यात अनेक प्रकारचे असे अत्यंत भयानक स्वरूपाचे धरणात धरण कोरडे पडलेले असताना देखील पाणीपुरवठा व्यवस्थित सुरळीत चालू असताना आज सूक्ष्म असा दोन हजार चोवीसला सूक्ष्म असा दुष्काळ असताना देखील कचा काबा कारभार करत असताना करणार नगरपालिका परिषद आज पाणीपुरवठा सुरळीत करत नाही अनेक दिवसापासून गावयुक्त पिणेयुक्त पाणीपुरवठा केला जात आहे आज नगरपालिकेच्या अधिकारी कर्मचारी सांगत आहे की नगर पाईपलाईन खराब झालेले आहेत पाईपलाईन खराब झालेले असताना त्यांच्याकडे निधी कमी प्रमाणात असल्यामुळं त्यांच्याकडे पैसे उपलब्ध नसल्यामुळं आम्ही ती दुरुस्ती करू शकत नाही एत, एत निदी, निदी तर मी वंचित बहुजन युवा आघाडीच्या वतीने असे आवाहन करतो की नगरपालिकेला निधी उपलब्ध करून देण्यासाठी येत येत्या शुक्रवारी चोवीस तारखेला भीक मागो आंदोलन करून त्यांना निधी निधी उपलब्ध करून देण्यासाठी मी एक आंदोलन घेत आहे तर त्यासाठी सर्वांनी त्या ठिकाणी उपस्थित राहून अधिकाऱ्यांना यांना जाब विचारण्यासाठी सगळ्यांनी उपस्थित राहावे व नगरपालिकेचे आर्थिक सहाय्य भरभक्कम करण्यासाठी नगरपालिका श्रीमंत करण्यासाठी सर्वांनी त्या भीक मागो आंदोलनात सहभागी व्हावे जय हिंद जय भारत जय शिवराय जय भीम आज चोवीस तास न्यूज महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी अलीम शेख करमाळा महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या एजे जे चोवीस तास न्यूज महाराष्ट्र या चॅनलला युट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा